जय महाराष्ट्र. मी raju भय्या jaisval. तमाम मायबाप जनतेस मी विनंती करतो, खास करून माझ्या बोलण्याकडे तुम्ही लक्ष द्या. दोन मिनिटं वेळ जाईल पण तुमचा फायदा होईल. आज महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये तेराशे छप्पन आजार बसतात, पण त्याची माहिती हॉस्पिटलला तुम्हाला दिल्या जात नाही. म्हणून मी माझ्याशी जर हॉस्पिटलला जाण्याच्या अगोदर जर संपर्क केला तर तुमचे लाखोनी रुपये वाचतील. आज एन्जिओप्लास्टी सारख्या योजनेमध्ये फ्री होते, पण दोन दोन तीन तीन लाख रुपये घेते प्रायव्हेटमध्ये, त्यात तुमचे नुकसान आहे. आज वीस तीस टक्के लोक माझा माझ्याशी संपर्क करून माझा सल्ला घेतात, माझ्या तज्ज्ञ डॉक्टरचा सल्ला घेतात, त्यामुळे हॉस्पिटलचे भरपूर पैसे वाचते. आणि तुम्ही जे आहे ना, तर sambhajinagarच्या कुठल्याही हॉस्पिटलला जाण्याच्या अगोदर मला रिपोर्ट टाका, माझा सल्ला घ्या, माझे तज्ज्ञ डॉक्टर त्यावर मार्गदर्शन करतील, आज तुमचे पैसे वाचतील. तुम्हाला सांगतो, आज किडनी ट्रान्सफरसाठी मदत होती, एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी बायपाससाठी मदत होती, तुम्हाला सांगतो कुठल्याही नसाचं असलं त्यासाठी मदत होती, मेंदूच्या शस्त्रक्रियेसाठी होती, गुडघ्या बदलण्याचे जे वाटे आहे त्यासाठी सीएम फंडमधून एक लाख रुपये येते. ह्या गोष्टीचं तुम्ही समजून घ्या. गोष्टी या ह्या जोपर्यंत समजणार नाही तोपर्यंत तुमचे पैसे वाचणार नाही. मूतखडा त्याच्यामध्ये होतो, कॅन्सर, ब्लड कॅन्सर, अशा मोठमोठ्या शस्त्रक्रिया तुम्हाला ज्या ज्या वेळेस अडचण येईल पैशाची याची त्याची, तर फक्त sambhajinagarच्या कुठल्याही नाही तर मुंबईपर्यंत कुठे बी तुम्ही जाताना त्या अगोदर फक्त हॉस्पिटलला जाण्याच्या अगोदर मला रिपोर्ट टाका. मग हा उद्धवजीचा शिवसैनिक तुमच्यासाठी काय करतो हे तुम्हाला समजेल. आणि तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो का आपण जर परस्पर जर हॉस्पिटलला गेले तर त्यांचे बिल चालतेच, काहीचे काही बिलं होतेच. आज माझ्यासारखा एखादा शिवसैनिक तुमच्या मध्यस्थी राहिला तर तुमचे पैसे वाचतील. म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो का तुम्ही कळकळीची विनंती करतो, लोक हॉस्पिटलला ऍडमिट होते नंतर फोन करते का आमचं raju भाऊ असं करा, आमचं भाऊ तसं करा. त्यानंतर फक्त मला डिस्चार्जच्या वेळेसच मदत करता येते, तुम्हाला डिस्चार्जच्या टायमाला पैसे कमी करता येते, बस एवढी मदत होती आणि डॉक्टरला सांगता येतं. पण ज्यावेळेस सुरुवातीपासून जर माझं ऐकलं तुम्ही तर तुमचं पाच लाख बी जर बिल असलं तर तुम्हाला पाच पन्नास हजारामध्येच मी तुम्हाला दुरुस्त करीन किंवा पूर्ण योजनेची माहिती देईल. म्हणून विनंती शिवसैनिक म्हणून करतो, कारण आज आम्हाला दिसतं तुमचे लाखोनी हानी होती हे आम्हाला दिसतं, म्हणून हा व्हिडिओ काढून तुम्हाला पाठवतो जनजागृतीसाठी. नाही तर मला काय करायचं त्या हिशोबाने तुम्हाला परत एकदा सांगतो का sambhajinagarला कुठल्याही हॉस्पिटलमध्ये असो मदत लागली तर सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.